जय श्रीराम,
जय श्रीराम,
वंदे
मातरम, मातरम,
वंदे भारत माता की भारत माता की
जय, जय.
सर्व मतदार बंधू भगिनींनो, आज आपली एरंडोल शहरात प्रचाराची जाहीर रॅली आणि आज आपण त्याचं एक छोटंसं सभेमध्ये रूपांतर करतोय, कारण की आपली उमेदवारी अपक्ष असल्यामुळे आपल्याकडे कोणी नेता नाही बाहेरून येणारा, कोणाचे भाषण नाही, सभा नाही. परंतु बऱ्याच त्यावेळेस या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये माझ्या उमेदवारीबद्दल बऱ्याच लोकांनी अफवा पसरवल्या आणि ते तुमच्या समोर मांडणं मला गरजेचं आहे. या एरंडोल पारोळा भडगाव मतदारसंघामध्ये A T NANA Patil हा कोणत्याही माणसाला अपरिचित नाही. कदाचित एखाद्याने माझा चेहरा बघितला नसेल, पण A T नाना नाव हे पाच वर्षाच्या मुलाच्याही तोंडावरती आहे, एवढं सर्वांना माहिती आहे. आणि हे माहिती असताना या लोकांनी बऱ्याचदा आमच्या शहरातल्या तालुक्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांवरती बराच मोठा यांनी प्रेशर आणण्याचा, दबाव आणण्याचा प्रयत्न केला, परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी एवढे खंबीर आहेत तर यांनी कोणाच्याही दबावाला ते बळी न पडता आणि सर्वजण खंबीरपणे एकसंघ आम्ही लढतो आहोत हे आज आम्ही दाखवून दिलं एरंडोल शहराच्या रॅलीमध्ये. माझ्या मतदार बंधू भगिनींनो, युवकांनो, जवळपास तीस वर्षापासून आपण या घराणेशाहीला कंटाळलेलो आहोत आणि या घराणेशाहीमुळे ना युवकांचं कुठलं रोजगाराच्या संधी तुम्हाला प्राप्त झाल्यात, माझ्या माता भगिनींना कधी रोजगाराचा संबंध कुठं प्राप्त झाला नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले नाही. या एरंडोल तालुक्यामध्ये बऱ्याच वर्षापासून किचकट पडलेला आमचा वसंत सहकारी साखर कारखाना हा कोणी खाल्ला तुम्हालाही माहिती आहे. जे घराणेशाहीने या निवडणुकीमध्ये भाग घेतला आहे यानेच हा कारखाना संपवला आणि याच माध्यमातून हे इथली प्रतिनिधित्व करत असताना सुद्धा कारखाना हे चालू करू शकले नाही. जर आमच्या तालुक्याचा हा कारखाना सुरू झाला तर हजारो युवकांना हाताला काम मिळेल आणि हजारो हजारो शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये ऊसाची लागवड करून त्यांना प्रचंड असा पैसा त्यांना उत्पन्नाच्या माध्यमातून मिळू शकतो. परंतु याकरता कोणीही प्रयत्न केला नाही. आज जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये यांचंच नेतृत्व असताना सुद्धा या जिल्हा बँकेतनं या कारखान्याची सोडवणूक झाली नाही. मी आपल्याला एकच विनंती करणार आहे, आपले मला एक मत देऊन मला या विधानसभा क्षेत्राची तुम्ही प्रतिनिधित्व करण्याची संधी प्राप्त करून दिली तर हा वसंत सहकारी साखर कारखाना तुम्हाला चालू करून सहकार तत्वावरच चालू करून दाखवेल. या शहराकरता दोघं तिघ तालुक्यांकरता एम I D C प्रचंड अशी मोठी एम I D C सरकारी तत्व.